दिल्या देणारे. त्याचबरोबर आज प्रचंड संख्येने बावडाकरांनी आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं. लांबपर्यंत लोक बसलेली आहेत, जेवढ्या मोठ्या संख्येने. आता भावनिक होऊ नका, कुणी काहीतरी वेगळाच मुद्दा काढेल. ही तुमच्या भवितव्याची निवडणूक आहे, तुमच्या पुढच्या पिढीची निवडणूक आहे, ही संधी आहे. हर्षवर्धनजी, दत्तामामा, मी, राहुल कुल, आम्ही सगळे त्याच्याशी संबंधित आहोत. आम्ही चर्चा केलेली आहे. आमचं ठरलंय, काय ठरलंय की आचारसंहिता संपल्यानंतर मुंबईला बसायचं आणि सगळे अधिकारी बोलवायचे. उपमुख्यमंत्री म्हणून मला बोलवायचा अधिकार आहे आचारसंहिता संपल्यानंतर. अधिकाऱ्यांच्याकडनं कसं काम करून घ्यायचं ते मला चांगलं माहिती आहे. माझा प्रशासनावर व्यवस्थितपणे कंट्रोल आहे. प्रशासन माझं ऐकतं, मी वेडीवाकडे कामं त्यांना सांगत नाही, पण नियमाच्या चौकटीमध्ये काम असेल आणि गरिबाचा फायदा होत असेल तर मी ते काम त्यांच्याकडनं करून घ्यायला माझा पूर्ण सगळं सर्वस्व पणाला लावतो. त्याच्यावर तुम्ही काळजी करू नका. आम्ही कुठंतरी ह्या निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र आलो नाही. आमच्याही लक्षात आलेलं आहे की ह्या पाण्याचा नीरा नदीचा प्रश्न, माझ्या नीरा डाव्या कालव्याचा प्रश्न, माझा खडकवासला कॅनॉलचा प्रश्न, हे प्रश्न सोडल्याशिवाय, आणि ते कसे सोडवणार आहे तेही मी तुम्हाला सांगितलं. त्याकरता राज्याच्या पैशाच्या बरोबर केंद्राच्या पैशाची जोड पाहिजे. जर तुम्ही चूक केली तर पुन्हा पाच वर्ष राख रांगोळी आपली होईल. ते आमचा मामा सांगतो ना, दत्ता मामा, चिमणीला देखील पाणी प्यायला राहणार नाही. चिमण्या नाही राहिलं तर पाणी कुठलं प्यायला पाहिजे. ते आता मी बऱ्याच ठिकाणी बघतो, चिव चिवचिवाट तर ऐकायलाच मिळत नाही. हे खरं आहे ना? पण ठीक आहे, कुठल्याही पक्षाला सांगायचं तात्पर्य कुणालाही पाणी तिथं राहणार नाही. म्हणून महायुती पाणी देण्याच्या कामामध्ये तुम्हाला सहकार्य करण्याचा तिथं आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही दिलेलं आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की बाकीचा काही विचार करू नका. आज मोदी साहेब देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार. पासष्ट टक्के लोकांचं म्हणणं आहे की मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे. ही निवडणूक एकीकडे मोदी साहेब आहे, एकीकडे राहुल गांधी आहे. तुम्ही ठरवायचंय कुणाला त्या ठिकाणी साथ द्यायची आहे. राहुल गांधींची कारकीर्द तुम्हाला माहिती आहे, मोदी साहेबांची दहा वर्षाची कारकीर्द माहिती आहे, आणि मला खात्री आहे की तुम्हाला पटेल आम्ही जे म्हणतोय ते. आणि तुम्ही मोदी साहेबांच्या करता जिथं कमळ असेल तिथं कमळाला, जिथं घड्याळ असेल आपल्या इथं घड्याळ आहे म्हणून घड्याळाला, जिथं धनुष्यबाण मावळत असेल तिथं धनुष्यबाणाला, अशा प्रकारच्या आपल्या खुणा आहेत. एक महादेवराव जानकर पण आपले उमेदवार होते, त्यांची शिट्टी खूण होती, पण ते मतदान झालेलं आहे परभणीचं. ती जागा राष्ट्रवादीला आलेली होती. राष्ट्रवादीनं सोशल इंजिनिअरिंगच्या निमित्तानं ती महादेव जानकरांना जागा दिली आणि तिथलं वातावरण पण चांगलं आहे. अशा पद्धतीनं महायुती कुठलाही भेदभाव करत नाही, कुठलाही जातीभेद करत नाही. अशा पद्धतीनं आपल्याला आपल्या राज्याला पुढे न्यायचं आहे. केंद्राचा पैसा राज्यालाही आणायचा आहे, केंद्राचा पैसा जिल्ह्यालाही आणायचा आहे आणि केंद्राचा पैसा माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघाचा बॅकलॉग भरून काढण्याच्या करता देखील आणायचा आहे आणि माझ्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या करता माझ्या इंदापूर तालुक्याला पण आणायचा आहे आणि तो आम्ही आणणार हा शब्द तुम्हाला देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, मनपूर्वक धन्यवाद. या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करतील सन्माननीय सुरेश रावजी मेहेर.
सहकार महर्षी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन सन्माननीय सुरेशजी मेहर आपणास विनंती, आपण आभार प्रदर्शन करायचं आहे. यानंतर श्री समर्थ भैया सुधीर पोळ आपणास विनंती, आपण आपल्या नियुक्ती पत्राचा स्वीकार करावा. सन्माननीय सुरेशजी मेहर, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन.
महायुतीचे उमेदवार माननीय सुनेत्राताई पवार यांच्या प्रचारार्थ आजच्या सभेसाठी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, दत्तमामा भरणे व सर्व पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्व पत्रकारांचे मी अ, सर आभार मानतो.
धन्यवाद. श्री समर्थ भैया सुधीर पोळ आपणास विनंती, आपण आपल्या नियुक्तीपत्राचा स्वीकार करायचा आहे.